मित्रांनो, आपल्यासोबत आहेत जुने आणि जाणते बैलगाडा मालक वाघरीकर कोळी मामा.
कोळी मामा.
त्यांचा बैल झाला एक राजा, हिंद केसरी राजा. बराच मोठा अनुभव आहे बाबांचा. आता ही वासरू आहे छोटा राजा.
तो छोटा राजा.
बाबा, ही वासरू कुठून घेतलेलं?
हे लोटवाडीतनं घेतलं होतं.
हम्म.
लोटवाडी.
आता बराच अनुभव मोठा आहे. या वासरात काय बघितलेलं घेतात?
आ, काय नाही, ते आपलं बारकच होतं तेव्हा आपलं आणलं की एकसारखं त्याचं शरीर गोड वाटलं म्हणून त्यानं घेतलं.
हम्म.
अशा पद्धतीनं त्याचं आणि हे काम करणार ही शंभर टक्के खात्री वाटली म्हणून घेतलं.
हम्म. काय शर्यतीचा बैल पाहणार असतो, त्यात काय गुण दिसतं की ते काम करणार तुम्ही सांगितलं?
हे काम करायचं म्हणजे असं आहे की जवळ नाही येऊन द्यायला पाहिजे त्यानं.
हम्म.
त्याला आपण सांभाळून त्यांना त्याच्या अंगावरून हात फिरवून आपण माणसळून त्याला माणसात घ्यायचा, तेव्हा बैल काम करतो.
हम्म. हम्म.
नाहीतर असा जर आता एकटा जर सोडला तर सगळ्याच्या मागं लागणार, असला बी आहे.
हम्म. हम्म. आता काय माहित आहे का, तुमच्यासारखी जुनी लोक त्यांच्याकडून घेण्यासारखं भरपूर काय आत्ताच्या पिढीला. कशी बैल घडवता तुम्ही त्या काळातली तुम्ही जुनी लोक?
आम्ही बैल अशी घडवतो की अगोदर आम्ही जरा शेतीला वापरतो.
हम्म.
चालू करताना शेतीला वापरायचे, आपल्या चांगल्या बैलाबरोबर झोपून त्यांना त्याला चालायचं शिकवायचं, पुन्हा छकड्याला झोपायचं, पुन्हा त्याच्याबरोबरच जरा पळवायचं, सरळ कसं येईल ही बघायचं आणि त्याचं काय आहे ते लगेच मुलाचं पाय पाळण्यात सांगते ती.
हम्म. हम्म.
त्याच्या ह्याच्यावरती गणित सोडवायचं की बाबा याला तब्येत कशी आणली पाहिजे, त्याला खायला काय घातलं पाहिजे, याच्यावरती अवलंबून राहतं.
हम्म.
नंतर तो ऑटोमॅटिकच पळतो या, की काय बोलायचं कामच नाही.
हम्म.
आपल्याकडं पहिला बैल असतो, त्या बैलामुळं तो बैल घेऊन येतो त्याला, त्याच्यामुळं रांकाला लागते तीच.
आता कसं असं वासराचं घेताना शरीर फाउंडेशन कसं असो, पाय असतील किंवा चौक असेल किंवा हे जात असेल?
हे जात जातीचा तर बघून घ्यायचाच घ्यायचा, पण पाय अगदी घोड्याच्या खोरागत खुरा असावं ती.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे कांबळ जास्त लोंबकळलेली नाही पाहिजे. शरीर मस्त चांगलं आहे, सगळं आहे म्हणा, पण त्यातलं गुण दिसला पाहिजे. आणि आपण वासराच्या जवळ जर गेलं तर असं त्यांना आपणाला जवळ नाही येऊन द्यायला पाहिजे, असं बावारलंच पाहिजे, सारखं कान उभं केलं पाहिजे.
हम्म.
मग असा बघून चौकाला एकच नंबर असला पाहिजे, चौकाला पाडाक नाही पाहिजे. म्हणजे असे डोपरं वर आणि त्याचं पाय पुन्हा खडा आहे ती, तसली बैल पळत नाही ती.
हम्म.
त्याला जम्पिंग व्हायला पाहिजे तेव्हा पळते ती.
मित्रांनो बघा, बाबांचं ही जी सांगणं आहे ना खरंच अं, मोलाचं आहे, कारण अनुभव मोठा आहे. चांगली चांगली हिंद केसरी बैल दावणीला घडलेली आहेत. बाबा, आता वासरू किती महिन्याचं असताना साधारण काढलं पाहिजे बाहेर नवीन घेतल्या घेतल्या?
घेतलं घेतलं तसं सांगता येत नाही, त्याचं शरीर बघून आपण काढायचं. आता आमचं ही वासरू आम्ही नऊ ते दहा महिन्याचं असेल तेव्हा आम्ही बाहेर काढलं.
हम्म.
म्हणजे आपल्या गावातल्या गावात गाड्या पळत होत्या, त्यात काढलं होतं बाहेर.
हम्म.
मग ते बैलाला कुठलं पळूनच देणार आले असं ही झाल्यावर पुन्हा मग आम्हाला जास्त त्याची हवस वाटायला लागली. मग आम्ही आपलं त्याला सुरूच केलं की रती ही ती वैरण काढी, आणि माझा मी स्वतःहून त्याची वैरण काढी करतो. रतीब माझा मी माझ्या हातानं भिजवतो.
हम्म.
चारायला कोणाकडे बी बकेट भरून त्यांना द्यायची, बाबा ही ह्याला ठेव, ती त्याला ठेव, ती त्याला ठेव, ज्याच्या त्याच्या मानाप्रमाणे. म्हणजे पैलवान घरात घडवायचा असला तर घरातलं आपण एक चौघजणी भाऊ भाऊ आहे, त्यासनी तिघासनी वाटणार का नाही आपणाला बी असं खायला असावं.
हम्म. हम्म.
पण तुम्ही तालमीतच जात नाही तर तुम्हाला खायला कुठलं मिळेल.
बरोबर.
मग तसा ह्यो पळतोया म्हणून त्याला खायला जास्त चारायचं,
हम्म.
जरा आवताचे असेल त्यासनी जरा जरा कमी करायचं, असा एवढा फरक राहतोच तेवढा.
हम्म.
आणि प्रत्येक बैलवाल्याला विचारा की फरक राहतो का नाही ती.
हम्म. आता काय होते माहित आहे का मामा, अं, ज्यावेळेस अं, तुम्ही सांगितलं आवताच्या बैलाला कमी मापात आणि शर्यतीच्या बैलाला जास्त, असं का आत्ताच्या पिढीला सांगा.
पहिल्या बैलाची आहे मुलाखत त्यांच्याकडे. आत्ताच्या पिढीला का सांगायचं, त्यांचं त्यासनी कळतंय. आता ऑटोमॅटिकच ती नुसत्या रतीवर ठेवते ती बैल.
हा.
तसं नाही, वैरण त्यानं पोट भरून खाल्लीच पाहिजे.
हा.
वैरण खायासाठी काय करावं लागतं तेवढं करा म्हणायचं. वैरण खाल्ली पाहिजे आणि वैरण खाऊन रतीब खाल्ला पाहिजे.
ह्यानं
आणि रतीब जास्त नाही जरी खाल्ला तर त्याला आपण ठेवतानाच कमी प्रमाणात ठेवायचा, त्यानं चाटून पुसून बकेट खाल्लं पाहिजे. मग त्यातनं जरा थोडा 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 वाढवीत वाढवीत वाढवायचा तर खाणार रतीब, नाही तर एकाएकी ठेवल्यावर तो डरंगाळायला सकट चालू करील.
हम्म. हम्म.
तसलं काही करायचं नाही.
मित्रांनो बघा, जसं कोळी मामांनी सांगितलं की या गोष्टी बारीक सारीक गोष्टी आहेत, त्याच्यावर लक्ष द्यायला लागतं. कसा पळ आहे त्याचा? कुठलं मैदान फायनल झालाय का?
फायनलला काय आता नुसता राहिलाच हजार मातीला. आणि आत्ता हे आज गटाला बसले तर इथनं मोहर काय होईल ते बघू संध्याकाळपासून.
हां.
त्याचं काय आता हे काय मोहरलं काय सांगता येतंय का आपणाला? काय नाही.
हम्म.
आत्ता गाडी पळाली असली जर पळाली तर गाडी संध्याकाळपासून राहते.
हां. आता कितव्या मैदानात वळखलं पाहिजे की ही वासरू पुढं काम करेल, हिंद केसरी व्हायच्या रेंजला जाईल?
तसं काय सांगता येणार नाही. कारण का नाही सांगता येणार तर बैलाला बैल तरी लागला पाहिजे आणि बैलाला बैल लागून आपण आपल्या बैलाची पूर्ण तयारी करून घेतली पाहिजे. तेव्हा मग तिथनं मोहर आपणाला सांगता येईल. तोपर्यंत काय नाही, फुकटचं बोलायचं नाही काही.
हम्म.
फक्त आपला घाम गाळून बोलायचं तर असं बोलायचं की त्याचा पळ बघून त्याला खायला घालून त्याची तब्येत पैलवान कोल्हापूरचा करायचा म्हणलं का नाही तर तो हिंद केसरी झालाच पाहिजे. बरं त्याच्याकडे आता ती सगळं गुण आहे, याच्यात काही फरकच नाही काही. मग अशा पद्धतीनं त्याची तयारी करून घ्यायची. पैलवानाला कुस्ती मेहनत असली तर कुस्ती होणार आहे का? नाही. मग त्या पद्धतीनं त्याच्याकडं हे तालमीला नेऊन हे ते फेरं टाकून त्यांना कसा कसा बैल पळतो ही बघून त्याची तब्येत वाढवून त्यांना सगळं पैलवानच तयार करायचा. तेव्हा मग हिंद केसरीच्या आखाड्याला उतरायचं.
हम्म. आता तुम्ही पण मालक आहे, छोट मालक, कसं बघता आता बाबांनी जसं सांगितलं शर्यत क्षेत्रात बाबा वासरू असा घडवला पाहिजे, या गोष्टी केल्या पाहिजे, तर तुम्ही काय त्यांचा अभ्यासातनं शिकला?
आता आम्ही या मैदानात पळालो,
हम्म.
एकेचाळीसाव्या गटात पळालो.
हम्म.
खोंड आमचा पळतोय चांगला. आम्हाला आतापर्यंत बैलच कमी पडली ती पायऱ्या मला खोंड अंधारात आहे आमचं.
हम्म. हम्म.
हजार माची मैदान आम्ही पाच नंबर केला तिथं, राहिला खोंड तिथं आमच्या गुलालात.
हम्म. हम्म.
आज गट काढला एकेचाळीस गटात.
हम्म. आता तुमची जुनी हिंद केसरी दावण आहे.
हाय की राजा आहे की आमचा मोठा हिंद केसरी.
हम्म.
तो बैल आमचा चांगला पळत होता.
हम्म.
बंदीच्या काळात तो बैल बंदीचा राहिला बैल, त्यामुळं काय बंदी होती.
हम्म.
आता झालं मैदान चालू, बैला झाला बैल बैल आहे चांगला.
हम्म. राजाचं काय गुण उतरले काय?
हाय दुसरा राजाचा आहे राजा मागं काम करेल, चांगला बोलतोय खोंड ह्यो.
हम्म. हम्म.
राजा मागं आहे, नाव करेल आमचं.
राजाच्या मागं म्हणजे राजाचं ही
आणि सेम राजा डप आहे, पुढच्या रानाला खोंड गाडी ओढतो म्हणजे ओढतोच.
हम्म.
पुढच्या रानाला गाडी लावायची लावतोच गाडी खोंड.
हम्म.
सेम राजागत पळ आहे, पुढच्या रानाला खोंड फुल स्पीडनं पळतोय.
हम्म.
आता त्यांच्या वयात आणि तुमच्या वयात भरपूर तफावत आहे. नवीन पिढी आणि त्यांची जुनी पिढी आहे. आत्ताचं बैलगाडी क्षेत्र कसं खेळत आहे?
हाय, पहिला काळ वेगळाच होता, आत्ता लय बदल झालाय. माणसांनी फोन केलं तरी कोण अं, पायरा नसला झाला तरी पायरा झालाय. फोन उचलत नाही ते काय काय जण आपला. काय माणसं टोलाटोली करते ती. हाय, कोण देत नाही आपल्याला पैरं. पहिलं माणसं कशी शब्दा पैरं हुयाचं. आता फोन लावलाय, पंचवीस द्या, चाळीस द्या, पन्नास द्या, अशी माणसं आपल्याला म्हणते ती. पहिलं आपण शब्दा बैल देत होतो आणि आपला राजा आपण सगळ्यांनी दिलाय. कोणाला आपण नाही म्हणलं नाही. आपण पदरच्या भाड्यानं बैल घेऊन आपला गेलोय प्रत्येक मैदानाला, पण आपल्याला बैल कोणी आजपर्यंत दिला नाही. आपण सगळ्यांनी बैल दिला, आपण भरून गेलोय, सगळ्यांनी आपण बैल दिला. पण ज्यांची बैल पळती त्यांनी आपल्याला कधी बैल दिला नाही. बाबा काय तुमचं वासरू पळतंय आता, आम्ही बैल घेऊन येतो एखाद्या मैदानात हाणूया गाडी, असं आजपर्यंत आपल्याला कोण म्हणलं नाही.
आता त्यांनी त्यांचा काळ टिकवला, शर्यतीचा नाद टिकवला, बंदी आली तरी टिकवला. तुम्ही कसा टिकवणार?
ते का नाही आम्ही चांगलं हाय.
कारण आता तुम्ही सांगितलं पैरं भेटत नाही ती आणि बऱ्याच गोष्टी आत्ता येत्या, वायदी पण नाही, पैरा भेटत नाही, बऱ्याच गोष्टी होत्या त्या. नाद टिकवाय भरपूर अवघड जातोय आता.
अवघड जातोय. आम्हाला पैरं भेटत नाही ती, आम्ही करतो पैरं, बघतो कुठला कसा पळतोय काय, त्या हिशोबाने आम्ही फोन लावून इकडून तिकडून पैरं करतो. पण आम्ही कोणाला कधी वायदी दिली नाही. आजोबांनीच आमच्या सांगितले आम्हाला कधी वायदी कोणाला द्यायची नाही. आजपर्यंत आम्ही कधी कोणाला वायदी दिली नाही. आपला कोण इतका पळतोय, कधी आपण वायदी दिली नाही कधी कोणाला. आदतमध्ये पण नाही दिली आणि आत्ता पण आपण नाही दिली. अजूनपर्यंत वाईट नाही दिली आपण.
कशा अपेक्षा आहे पैऱ्याची?
पैरं आपले आहे ते मित्र इकडे तिकडं, मित्रांच्या ह्यानं पैरं आपल्याला होते. आपला कोण पळतोय फुल स्पीडनं, माणसाच्या नजरेत कोण आपला येतोय, करल आपला कोण मोठा राजे मागं नाव चालवल.
आता कुठल्या खांदी पळतोय हा?
डावी खांदीनं डावी खांदीनं आतनं बाहेरनं फुल स्पीड आहे वासराला. कोण आपला ज्या बैला बरं घातलाय त्या बैलच कमी पडली वासराला, तोंड काढून आपला कोण पळतो.
आता नियोजन तुम्हीच करताय म्हणजे?
हाय, नियोजन मी करतो, भाव करतो आमचा दुसरा, इकडे इकडे मित्र करते ती. उमेश आहे सुट्टी मेकर वाघेरीतला आमचा, तो बी करतो. चौघ पाच जण मित्र आहे ते, ऋषिकेश तोंडोली जा, इकडे तिकडे पोरं करते ती आपली आहे ती पोरं.
आता तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा एकोणनव्वद झिरो दोन चौतीस.
पुन्हा एकदा सांगा.
पंच्याहत्तर सतरा एकोणनव्वद झिरो दोन चौतीस.
मित्रांनो बघा, वासरू चांगलं पळतंय जसं त्यांनी सांगितलं आणि जुन्या हिंद केसरी ती दावणीतलं वासरू आहे. मग त्यात काहीतरी त्यांनी भविष्य बघितलं असेल कोळी मामांनी, त्यामुळेच ठेवलेलं आहे. मी शुभेच्छा करतो तुम्हाला की तुमची जी आशा आहे, मोठ्या राजानं जी कमावली आहे ती छोटा राजा पण कमवल. धन्यवाद.
धन्यवाद.